शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आणि आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी आहे. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती प्रतीक्षा आता संपणार आहे. तर मी बोलतोय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल. अखेर राज्य शासनाने सातव्या हप्त्यासाठी निधी मंजूर केला आहे. तर चला मग त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या संदर्भातला अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. याचाच अर्थ आता लवकरच आपल्या बँक खात्यात हे पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा जो सातवा हप्ता आहे तो एप्रिल ते जुलै या कालावधीसाठी असणार आहे. केंद्र सरकारचा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता आपल्याला दोन ऑगस्ट रोजी मिळाला होता. आता राज्याच्या नमो योजनेचाही सातवा हप्ता लवकरच जमा होईल. तर आता तुमच्या मनात सर्वात मोठा प्रश्न असेल की हे पैसे बँक खात्यात नेमके कधी जमा होणार? तर बघा, शासनाने निधी मंजूर केला आहे, त्यामुळे आता पुढची प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल. अद्याप कोणतीही निश्चित तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, पण अंदाजानुसार येत्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये हा हप्ता आपल्या सर्वांच्या बँक खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर तारीख जाहीर होताच मी तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे लगेच अपडेट देईन. तर शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट. ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या योजनांची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.